आजपर्यंत एकदा शाहू महाराजांची जयंती ही संसद संसद भवन मध्ये पार्लमेंट मध्ये झाली नव्हती सुरुवात केली त्यावेळेच पुरोगामित्व पुरोगामित्व काय शाहू महाराजांची जयंती दिल्लीत पहिल्यांदा संसद भवन मध्ये जर कुणी सुरुवात केली असेल तर हा संभाजी छत्रपती आहे आजपर्यंत एकदा शाहू महाराजांची जयंती ही संसद संसद भवन मध्ये पार्लमेंट मध्ये झाली नव्हती ते मी सुरुवात केलेली मला हे पूर्व तो शिकवत आहे मला तर एक प्रश्न विचारायचा आहे एक यासिन भटकळ हा अतिरेकी होता अतिरिक्त आहे इंडियन मुजाहिदीन संघटनेचा तो सदस्य आहे जन्मन बेकरी जो बॉम्बस्फोट झाला त्याचा मुख्य आरोपी आहे सात आठ ठिकाणी ते आज भारतात जे बॉम्बस्फोट झाले त्याचा तो प्रमुख आहे प्रमुख म्हणजे त्याचा सदा त्याचा मुख्य एक भाग होता त्याचा हा यासीन भटकर विशाळगडला राहिला होता हे त्याची नोंद आहे ओढा मोठा तरी की राहिलाय कुठे विशाळगड किल्ल्यावर त्यावेळी हे महाशय कुठे होते त्यावेळी यांचं पुरोगामित्व लपलं होतं आणि मला शिकवतात पुरोगमित्र काय शाहू महाराजांच्या घराण्यात शिवाजी महाराजांच्या घराण्यात माझा जन्म झालाय आणि म्हणून मला काय पुरोगम येतोय मला पूर्णपणे माहित आहे गडकोट किल्ल्यांचं मी प्रामाणिकपणाने काम करत आलोय आजपर्यंत रायगड किल्ल्याचं आहे तुम्ही किती गटकोट किल्ल्याला पैसे दिले तो पाच कोटी रुपये मी विशालगडला दिले पुरातत्व खात्याच्या माध्यमातून रांगणा जिथं तारा वास्तव वास्तव्य तिथं होतं ते पाच कोटी सुद्धा कुणी दिलं नाहीत माझ्या प्रयत्नातून गटकोट किल्ल्याच्या खात्याच्या दिले हे खा ते दिसलं नाही मग गटकोट किल्ल्यांसाठी मी प्रामाणिक प्रयत्न करा नको अतिक्रमण निघण्यासाठी माझा प्रयत्न नसावा दीड वर्षापासून मी दीड तुम्हाला दीड वर्ष पालकमंत्री तुम्ही असताना तुम्हाला किंबणा आणि इथल्या नेत्यांना दिसून येते का सरकारने सुद्धा का गांभीर्य घेतलं नाही का प्रशासनाने गांभीर्य घेतलं नाही जे तुम्हाला माहित होत मी येणार आहे तिथं सगळे शिव भक्त येणार आहेत आक्रोश का तुम्ही यंत्रणा लावली नाही आक्रोश दाखवणार आहे शिवभक्त कारण त्यांची जेन्युनली तो अडचणीत आहे अडचणीत आहे म्हणून बघायला लागलाय ना काय चाललंय अत्य uh, विशाळगड वर अहो ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं रक्षण केलं स्वराज्याचं रक्षण केलं ज्या मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर छत्रपती संभाजी महाराज छत्रपती राजाराम महाराज आरा राणींचं वास्तव्य होत अनेक राजधानीमध्ये विशाळगड ही एक राजधानी आहे मराठ्यांची आणि या विषयागडवर असा दलिचपणा जो चालतो तुम्ही सहन करू शकता तुम्ही म्हणताय संभाजीराजेंचं पुरोगमित्व काढायला अ तुम्ही स्वतः तुमचं पुरोगमित्व काय तुम्ही स्वतः चिंतन करा कुठला कुठन पैसे इकडे तिकडे गडबड केलेत आणि जाताना दुसऱ्या महायुतीमध्ये आयुष्यभर शाहू फुले आंबेडकरच नाव घेता आणि जातात तिसरीकडा मला शिकू नये आणि कोणी शिकू नये मला मी प्रामाणिकपणाने करत आलोले याच्या पुढे सुद्धा प्रामाणिकपणाने करणार शिवाजी महाराजांचं शाहू महाराजांचा आदर्श घेऊन चालणार हे संभाजी छत्रपती तसंच चालणार आणि मी मला स्पष्ट तुमच्या पुढं या गोष्टी बोलायच्या होत्या अनेक वृत्तपद्धरत्न सगळ्यांनी माझ्याबद्दल जे मी काही बोललो ते बोललेच सगळे आणि तुम्हाला काही विषय प्रश्न असतील तर आपण मला विचार